वकिली व्यवसायातील अत्यंत महत्त्वाचं कार्य करणाऱ्या, त्याचबरोबर त्यांच्या कार्याचा आणि वकिली व्यवसाय परिपूर्ण असलेल्या, त्याचबरोबर कायद्याचं सखोल ज्ञान आत्मसात करून योग्य पद्धतीनं न्यायनिवाडा देण्याचं कार्य ईश्वरी विजय जगताप, BA MA DCL LLB, Nashik District Court, Nashik यांच्या नवीन ऑफिस कार्यालय उद्घाटन सोहळा भगवान गौतम बुद्ध जयंती निमित्तानं 12 मे 2025 रोजी सिटी सेंटर, गाळा नंबर 18, इंडियन ओव्हरसीज बँकेच्या मागे, कोठारी कन्या शाळेजवळ, जेल रोड, नाशिक रोड येथे अतिशय मंगलमय प्रसंगात बुद्धवंदना घेऊन ऑफिसचं उद्घाटन सोहळा करण्यात आला. याप्रसंगी ॲडव्होकेट ईश्वरी जगताप यांचे आई वडील, त्याचप्रमाणे आप्तेष्ट मंडळी, मित्रमंडळी, सखे सोयरे, त्याचबरोबर संदीपजी विश्वास साहेबसह पत्नी, त्याचबरोबर सामाजिक सेवक माजी सेवानिवृत्त तुळशीरामजी इंगळे, ISP, त्याचबरोबर बौद्धाचार्य शरदजी भडांगे यांच्यासह उपस्थित या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मान्यवरांनी आपलं अनमोल आशीर्वाद पर मार्गदर्शन केलं. तसेच बौद्ध पौर्णिमेनिमित्त शिरदानाचा कार्यक्रम करण्यात आला. ॲडव्होकेट ईश्वरी विजय जगताप यांच्या वकिली व्यवसायातील ऑफिसचं उद्घाटन व कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या आनंदोत्सवात संपन्न झालंय. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
असे सुंदर हे आपल्या घरात जन्मलेले आहेत, त्याच्यामुळे तुमचे अभिनंदन, तुमचे अभिनंदन. ती तर 100%, ती तर म्हणजे उसका जो वोकॅबुलरी आहे त्याच्यावर लक्षात येतं, she is RJ, born RJ आहे. आणि न्यूज रिडिंग देव करो जे आता सध्या मेन स्ट्रीम मीडिया तसं नसून तुझं चांगलं असो. आपलं फारच घाण आहे सध्याचं मेन स्ट्रीम मीडिया आपलं. हे इतके छान हे करतात. अपेक्षा हीच आहे की बुवा मनातलं जे आहे आणि जे करेक्ट आहे तेच लोकांपर्यंत करेक्ट मेसेज पोहोचवलं गेलं पाहिजे. येस. आणि परत एकदा जाधव फॅमिलीला विश्वास फॅमिलीतर्फे, माझ्या मिसेसतर्फे, माझ्या मुलांतर्फे, माझ्या फुल फॅमिलीतर्फे तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आणि 100% यशस्वी व्हाल एवढी गॅरंटी आहे. तुमची मुलगी इतकी मोठी झाली, आता ती वकील झाली. लहानपणापासूनच आर्ग्युमेंटेटिव्ह अप्रोच असल्यामुळे जाधव साहेबांनी एकदम योग्य असं तिचं जो क्षेत्र आहे तो निवडलेला आहे. तिचा सहभाग जास्त असावा मला वाटतं डिसिजन मेकिंगमध्ये, but really fantastic, very good. आणि आपण सर्व बाबासाहेबांचे अनुयायी, त्याच्यामुळे तो त्यांचा मार्ग अवलंबला, त्याच्यामुळे तुमचे फार जास्त अभिनंदन आणि बेस्ट ऑफ लक. 100% यशस्वी होणार, याच्यात काय दुमतच नाही आहे. तुझा जो इनहरंट क्वालिटी आहे ना बेटा, जो इनहरंट क्वालिटी आहे तो बेसिकली वकिलाचा आहे. फक्त भगवान बुद्ध एवढंच करो का तुम्हारे को लोकांना तुझे जे आशीर येतील त्यांना तू 100% न्याय मिळवून देशील अशी माझी 100% खात्री आहे. परत एकदा बेस्ट ऑफ लक फॅमिलीला सुद्धा.
संदेश देणारे तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना प्रथम अभिवादन करून आजच्या माझ्या मुलीच्या वकिलीच्या कार्यालयाचं आज या ठिकाणी आपल्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन केलेलं आहे. आज या ठिकाणी आमचे गुरुवर्य, आमचे मार्गदर्शक, काही नाते असे असतात का तर रक्ताच्या नात्यापेक्षा सुद्धा महत्त्वाचे असतात. त्यातलं एक नातं म्हणजे आमचे संदीपजी विश्वास व आमच्या ताई, तसेच आमचे सामाजिक कार्यकर्ते इंगळेजी, अनेक ठिकाणी प्रसंगाला धावून जाणारे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रसार माध्यम इतकं त्यांचं स्ट्रॉंग आहे का कुठली बातमी क्षणात कुठेही जाते. तसेच आमचं बौद्धाचार्य शरदजी भडांगे, आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आम्हा जाधव परिवाराच्या वतीने आपलं पुनश्च एकदा अभिनंदन.
शांतीचे संदेश देणारे महामानव गौतम बुद्धजी, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथमतः अभिवादन करतो. आणि आज आपल्या सर्वांच्या लाडक्या अशा ईश्वरीताई यांच्या आज वकिलाचं जे ऑफिसचं उद्घाटन आहे, खरोखर आज भाग्याचा दिवस समजला जाईल. कारण आज सर्वांचं असं जगामध्ये जी जयंती साजरी केली जाते अशी बुद्ध पौर्णिमा आज आहे आणि ह्या बुद्ध पौर्णिमेनिमित्तच आज ह्या ऑफिसचं उद्घाटन जाधव परिवाराने ठेवलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी जे जाधव परिवाराला मुलं नसून ह्या दोन मुली आहेत, परंतु त्यांनी कधी मुली म्हणून त्यांना तुच्छ लेखलं नाही, कारण ते नेहमी लोकांना सांगत असतात की हे माझे दोन्ही मुली, दोन्ही मुलं आहेत. आणि खरोखर त्यांनी त्यांना जे शिक्षण दिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेबांच्या पावलावर पाहून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केले. आणि ईश्वरीताई, ईश्वरी म्हणजे एक सरस्वतीचं नाव आहे आणि खरोखर त्या सरस्वतीमुळे तिचं बोलणं सुद्धा अगदी मवाळ, गोड आणि चांगलं आहे. आणि तिने जी वकिली केली ती क्राईममध्ये केलेली आहे. आपण बघतो आजच्या दगदगीच्या जीवनामध्ये बरेच जण क्राईमच्या ह्याच्यात गुरफटलेले जातात आणि त्यांना न्याय मिळण्यासाठी आपली ईश्वरीताईने खरंच ही वकिली केलेली आहे. आणि मी तर आपलं विश्वास साहेबांनी सांगितलेलं आहे की तू खरोखर एक मोठी वकील होशील. आणि मी सुद्धा आज या बुद्ध पौर्णिमेनिमित्ताने ईश्वरीताईला सांगेल की खरोखर तू इतकी मोठी वकील होशील की तुझं नाव लौकिक होईल, अशी मी माझ्या इंगळे परिवारातर्फे मी तुला शुभेच्छा आणि आशीर्वाद.
आज या ठिकाणी आयुष्यमान जाधव साहेबांनी परित्राण पाठाचं आयोजन केलं होतं, ते पूर्ण झालेलं आहे आणि आपलं भाग्य आहे की आजच्या या क्षणी आपल्यामध्ये या जाधव परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी आमचे सर्वांचे, आपले सर्वांचे मार्गदर्शक, आमचे गुरु आदरणीय संदीपजी विश्वास साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी तर माझं भाग्य समजतो, त्यांनी या ठिकाणी येऊन साहेबांच्या परिवाराला
शेवटी तर होणारच आहे, याच्यात काय वादच नाही बुवा. आपल्याला ते फोरगॉन कन्क्लुजन म्हणतो आपण त्याला, म्हणजे ते तर ठरलेलंच आहे. बट आमच्या हयातीतच होईल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आता आमचं आता असंच वय झालेलं आहे, 68 आहे आता. त्याच्यामुळे बेटा थोडंसं फास्ट होणार, थोडंसं अर्ली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या सर्वीकडे आसपासमध्ये नाशिकला सुद्धा आपण बघतोय का क्राईम रेटमध्ये फार वाढ झालेली, वृद्धी झालेली आहे. तो आणि बरेच ठिकाणी आपण आता एक नवीन पिक्चर रिलीज झाला होता, तो शशी कपूरचा ग्रँडसन दाखवला, जो जेलर म्हणून त्या आपल्या दिल्लीच्या जेलमध्ये त्याची पोस्टिंग होते. त्याला हसतात सर्व, कारण त्याची हाईट वगैरे व्यवस्थित नसते. पण तिथे त्यांनी एक फार महत्त्वाचा मुद्दा असा दाखवलेला आहे का बुवा त्याच्या तिकडे इतके कैदी अडकलेले आहेत का ज्यांची सुनवाईच नाही आहे, म्हणजे त्यांना वकीलच नाही आहे, नुसते सडतायत तिथे. का बरं ते आतमध्ये, तेही विसरून गेले आपण आतमध्ये का बरं, कारण घरच्यांनी सोडून दिलेलं असतं. तर ह्या सर्वीकडे थोडंसं आपलं प्रोफेशनल हे करता करता थोडं सामाजिक कार्य पण तुझ्या हातून घडो.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.